महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते, शिवसेनाचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेबांना जे 3 वर्षे काम केलं आणि आताला एक वर्ष, 4 वर्षामध्ये गोरगरिबाला न्याय देण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांना जे काम केलं, आज ग्रामीण भागात बघा, शेतकऱ्यासाठी 1 रुपयात पीक विमा द्यायचं काम एकनाथ शिंदे साहेबांना केलं. वीज बिल माफ करा शेतकऱ्याला, वीज बिल माफ करायचा निर्णय पण एकनाथ शिंदे साहेबांना घेतलं. लाडकी बहीण योजना, गोरगरीब माता भगिनीला प्रामाणिकपणे मदत करायचं काम कोणी केलं असेल तर एकनाथ शिंदे साहेबांना केलं. अनेक विषय जे शेतकऱ्याला, गरीबाला, महिलाला हे निर्णय एकनाथ शिंदे साहेबांच्या काळात झालेले आहे. आणि मागील 3 वर्षापासून पाथरी विधानसभामध्ये आम्ही 1200 कोटी रुपये निधी आणला. डीपीडीसीच्या माध्यमातून 200 कोटी रुपये आणले. देवगाव फाटा, पाथरी, सोनपेठ जे रस्ते आहेत त्याच्यासाठी 761 कोटी रुपये मंजूर केले. वेगळे वेगळे माध्यमातून वेगळे वेगळे काम एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं आम्ही केले. आज पाथरी शहरामध्ये 2700 घर रेग्युलाइज केले आम्ही. आरोग्याच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांना मागील 3 वर्षामध्ये 450 कोटी रुपये द्यायचं काम केलं आणि 70 ते 80 हजार लोकांचा जीव वाचवायचं काम एकनाथ शिंदे साहेबांना केलं. 7 ते 8 हजार लोकांची शस्त्रक्रिया करायचं काम आम्ही केलं. 38 वर्षापासून सेलू कारणावर छत्रपती शिवाजी महाराजाची पुतळ्याची जागा आरक्षित भाले काकाने केली होती. ते पुतळ्याचं काम, खालच्या बेसिमेंटचं काम आम्ही केलं. सहखर्चाने 51 लाखाचा छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा आणला मी. लवकरच त्याचा पुतळ्याचं अनावरण होणार आहे. आता केलं असतं तर लोक म्हणले असते जिल्हा परिषदसाठी हे सगळे गोष्टी केले, पण छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा सगळ्या सगळ्या समाजाचे लोक, 18 प्रकार जातीचे लोक छत्रपती शिवाजी महाराजाला मानते. एक 38 वर्षापासून अनेक आमदार झाले, अनेक खासदार झाले, अनेक पुढारी झाले. जे पाथरीमध्ये 35 वर्षापासून त्यांच्या हातात नगरपालिकाची सत्ता होती, त्यांनी ते काम केलं नाही. आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं आणि भाले काकाच्या मार्गदर्शनानं, चक्रधर उगले साहेबाच्या मार्गदर्शनानं आम्ही छत्रपती शिवाजी महाराजाचं खालच्या बेसिमेंटचं काम 1 कोटी रुपयाचं काम पूर्ण केलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा बी पूर्ण तयार झालेला आहे. भव्य दिव्य पुतळा आम्ही केलेला आहे. अनेक विषय पाथरी विधानसभाचे आम्ही केलेले एकनाथ शिंदे साहेबाच्या आशीर्वादाने. त्याच्यामुळं आम्हाला आशीर्वाद कोणाच्या माईचा आशीर्वाद लागला, कोणाच्या बहिणीचा आशीर्वाद लागला, कोणाच्या लेकराचा आशीर्वाद लागला. का म्हणून 8000 लोकांची शस्त्रक्रिया केली मुंबईला नेऊन. त्याच्यामुळे पाथरी नगरपालिकावर जे म्हणत होते लोक, 60% मुस्लिम समाज पाथरी शहरात राहते, पण शिवसेनाचा भगवा झेंडा फडकला, एकनाथ शिंदे साहेबाच्या आशीर्वादानं फडकला, गोरगरिबाच्या आशीर्वादानं फडकला. त्यामुळे जे कामं आम्ही केले ते लोकांना आम्हाला 100% आशीर्वाद शहराच्या लोकांना दिलेला आहे. पण ग्रामीण भागात 150 रस्ते आम्ही केले शेतकऱ्यासाठी, गोरगरिबासाठी, जनावरासाठी, माणसासाठी. पाथरी विधानसभा 150 रस्ते स्वखर्चानं मी केले. त्यामुळे 100% आम्हाला लोक आशीर्वाद देणार आहे. आमचे जे उमेदवार आहे चक्रधर उगले साहेब, एक आमचे मोठे नेते आहे पक्षाचे, आमचा नेहमी त्यांचा मार्गदर्शन आमच्या पाठीशी असते, भाले काकाचा असते. त्याच्यामुळं हे सर्कलमध्ये आणि हे तालुक्यामध्ये आणि हे गावासाठी चक्रधर उगले साहेबाचा खूप मोठा योगदान आहे. 100% मला खात्री आहे, येणारे 5 तारखेला सर्जेराव चक्रधर उगले साहेब सगळ्यात जास्त मतांनी निवडून येतील. आमचे पंचायत समितीचे उमेदवार लाल जरे, ते बी नवीन युवक, देवगावचे चांगला युवक आहे, व्यवसाय करते, चांगला काम करते, सामाजिक बांधिलकी आहे, ते बी 100% पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदला आमचे उगले साहेब जास्तीत जास्त मतांना निवडून येतील. कामून जे काम आम्ही केलं, गोरगरिबाचा आशीर्वाद घेतला तर 100% लोक आमच्या सोबत राहतील, आम्हाला 100% आशीर्वाद देतील, हे खात्री आहे.
अनेक पार्टीचे मोठे मोठे दिग्गज नेते बी रिंगणामध्ये उतरले आहे, आपण बी उतरले. आपला असा काही विकास करण्याचा नियम आहे का की निवडून आल्यावर आपण हे काम करणार का? कोणते काम करतील आपण?
अरे, दिग्गज लोकांना धोबी पछाड दिली ना नगरपालिकामध्ये, धोबी पछाड दिली. कशामुळे दिली? की काम काहीच नाही केलं. मी तर साईबाबासाठी 160 कोटी रुपये आणले ना, साईबाबा जन्मस्थानसाठी, ग्रामीणसाठी पैसे आणले. ते नेत्याने काय केलं सांगायला पाहिजे ना त्यांच्या पण काय देण्यासाठी. आज काँग्रेसची सत्ता महाराष्ट्रात नाही, देशात नाही, ते काही करू शकत नाही, काही देऊ शकत नाही. 35 वर्ष सत्ता होती तर काय केलं नाही. आमच्याकडे सत्ता नसताना आम्ही काम करून दाखविलं. आज तर नगरपालिका लोकांना आम्हाला निवडून दिली. त्याच्यामुळे कामाच्या जोरावर, लोकांच्या आशीर्वादाच्या जोरावर जे निधी आणलं, जे कामं केले, अजून तुम्हाला कामाची पुरी लिस्टच दाखवली ना मी किती काम केलं 3 वर्षामध्ये. आणि ह्याच्या पुढे बी एकनाथ शिंदे साहेबाच्या आशीर्वादानं जिल्हा परिषद मध्ये 100% आमची सत्ता बसणार युतीची. 100% जिल्हा परिषद मध्ये ग्रामीण भागासाठी आम्ही त्यांना जितके प्रश्न असन, ग्रामीण भागाचे रस्त्याचे, ग्रामीण भागाचे आरोग्याचे, ग्रामीण भागाचे जे बी प्रश्न असन, एकनाथ शिंदे साहेबाचे आशीर्वादानं सोडायचं आम्ही काम करू. अनुभववाले आमचे नेते जिल्हा परिषदला उभा आहे, ज्यांना खूप अनुभव आहे, असे सगळे लोक उमेदवार, आज जिल्हा परिषदचे उमेदवार वाकणकर नाना असू द्या कासापुरी सर्कल मध्ये, बाबलगाव मध्ये अशोक जिजा असू द्या, अनुभव लोक आम्ही उभा केलेले. तिकडे नाना टाकळकर असू द्या, इकडे आमचे शिवसैनिक जे होते, खरे शिवसैनिक फसाटे तात्या, ज्यांना आम्ही शब्द दिलता, त्यांचे घरचे मंडळीला, आमच्या ताईला आम्ही उमेदवारी दिली. खरा शिवसैनिकला न्याय तो आम्ही दिला ना, जुने शिवसैनिकला आम्ही उमेदवारी दिली. त्यामुळं 100% विकासाच्या जोरावर, एकनाथ शिंदे साहेबाच्या आशीर्वादावर 100% पंचायत समिती आमच्या ताब्यात येईल, जिल्हा परिषद महायुतीची बसन आणि येणारे जितके प्रश्न ग्रामीण भागाचे असेल तो एकनाथ शिंदे साहेबाच्या आशीर्वादानं आम्ही सोडू.
जसं नगर परिषदेमध्ये उपनगराध्यक्षासाठी आपल्याला समर्थन घ्यावं लागलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं, असं जर समजा आपल्याला भविष्यामध्ये गरज पडली तर कोणाच मित्र पक्ष करताना आपण सोबत?
अरे बाबा, आमची युती आहे ना, युती आमची महाराष्ट्रात सत्ता आहे ना, महायुती आहे ना आमची. एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री, अजितदादा उपमुख्यमंत्री आहे, देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री, महायुतीची सरकार केली. आम्ही कुठं काँग्रेस सोबत नाही गेलो ना. त्यामुळं महायुतीची सरकार महाराष्ट्रात आहे. 100% जिल्हा परिषदवर महायुतीचा आम्ही जिल्हा परिषद अध्यक्ष करू.